मित्र हो, राज्यात निवडणुकीचा दुसरा टप्पा हा आज सुरू आहे आणि एक वाजेपर्यंतचं मतदान पार पडलेलं आहे. एका बाजूला जर आपण पाहिलं तर प्रचंड उकाडा हा विदर्भ आणि मराठवाड्यात आपल्याला अनुभवायला मिळतोय. साधारण छत्तीस अंश सेल्सिअस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. या तापमानामुळे अंगातून घामाच्या धारा उत उतरू लागलेल्या आहेत, पण त्याच वेळेला मोदी आणि शहा हे देखील घामाघूम होऊ शकतील की काय अशी परिस्थिती आपल्याला या मतदारसंघांमधून जो काही मतदारांनी थोडासा निरुत्साह दाखवलेला आहे तो पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतंय. बघा, दोन हजार एकोणीसला जे मतदान झालं होतं महाराष्ट्रातून ते एकसष्ट टक्के मतदान होतं आणि आत्ता अर्धा दिवस पार पडलेला आहे आणि तरीही तीस ते बत्तीस टक्के इतकंच मतदान झालेलं आहे. सर्वाधिक मतदान हे आत्तापर्यंत परभणीत झालेलं आहे. काय नेमकं हे सगळं सुरू आहे? हा जो आता भाजपच्या नेत्यांच्या अंगाला जाळ सुटलेला आहे तो नेमका आता कसा शांत होणार आहे किंवा तो जाळ कसा थंडावणार आहे, याच सगळ्या गोष्टींकडे आपण थोडंसं विवेचनातून लक्ष देणार आहोत आणि समजून घेणार आहोत नेमकं कुठे जळतंय आणि कुठे गारवा हवाय. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज निवडणुकीचा देशातला दुसरा टप्पा पार पडतोय. पहिल्या टप्प्यामध्ये एकशे दोन जागांवर निवडणुका झाल्या आणि त्यापैकी त्या एकशे दोन पैकी पाच जागा या महाराष्ट्रातल्या होत्या आणि त्याही विदर्भातल्या होत्या. आत्ता पश्चिम आणि पूर्व विदर्भाचा जर आपण विचार केला तर आज देखील तिथे पाच जागांवर निवडणूक होते आणि मराठवाड्यातल्या तीन जागांवर निवडणूक होते, म्हणजे एकूण आठ जागांवर राज्यामध्ये निवडणूक होते. देशाचा जर आपण विचार केला तर देशामध्ये एकूण अठ्ठ्याऐंशी ठिकाणी निवडणूक होते. यापैकीचे खरं तर एकोणनव्वद ठिकाणी होणार होती, पण मध्य प्रदेशातल्या एका बसप उमेदवाराचा बैतूर या मतदारसंघातला मृत्यू झाला आणि त्यामुळे ती निवडणूक पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यामुळे अठ्ठ्याऐंशी जागांवर देशभरामध्ये दुसऱ्या टप्प्यात निवडणूक होते. पण आता जे मोदी शहा यांचं जे लक्ष लागलेलं होतं महाराष्ट्राकडे, त्याचं कारण इतक्यासाठी होतं की महाराष्ट्राकडून त्यांची खूप मोठी अपेक्षा होती. उपमुख्यमंत्री devendra fadnavis जे भाजपचे राज्यातले सगळ्यात मोठे चाणक्य आहेत ते, आणि मुख्यमंत्री eknath shinde यांनी ह्या निवडणुकीमध्ये असं म्हटलं होतं की विदर्भातून म्हणजे पूर्व आणि पश्चिम विदर्भातून त्यांना दहा पैकी दहा जागा महायुतीला जिंकता येतील. मित्र हो, तशी परिस्थिती मुळीच राहिलेली नाहीये आणि जे भाजपच्या नेत्यांना वाटत होतं, विशेषतः राज्यातल्या नेत्यांनी ज्या काय राणा भीमदेवी थाटामध्ये वल्गना केलेल्या होत्या त्या सपशेल अपयशी ठरलेल्या आहेत.
मी आपल्याला अत्यंत जाणीवेने, जबाबदारीने हे सांगतोय की टाईम महाराष्ट्र हे न्यूज पोर्टल ना भाजपची पंचारती ओवाळत आहे ना महाविकास आघाडीची महाआरती ओवाळत आहे. जे सर्वसामान्य मतदारांमध्ये चाललेलं आहे, जे सर्वसामान्य नागरिकांच्या मनात चाललेलं आहे ते आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. या पाच जिल्ह्यांचा आणि म्हणजे एकूण आठ मतदारसंघांचा जर आपण विचार केला तर विदर्भ आणि मराठवाड्यातून तीन मोठ्या नेत्यांची राजकीय कारकीर्द डावावर लागणार आहे. त्यापैकीचे एक आहेत वंचितचे प्रकाश आंबेडकर, जे अकोल्यातून निवडणूक लढवत आहेत. दुसरे आहेत अशोक चव्हाण, जे निवडणुकीपूर्वी म्हणजे वाटाघाटीमध्ये ते काँग्रेसबरोबर बसले होते, पण एका सुंदर दिवशी ते भाजपमध्ये गेले. त्यामुळे अशोक चव्हाण हे खरंच क्राऊड पुलर आहेत का, हे खरंच मास लीडर आहेत का, याचा फैसला देखील आज नांदेडमध्ये होणार आहे, कारण तिथेही आज निवडणूक आहे. आणि दुसरे आहेत महादेव जानकर, राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर हे धनगरांचे मोठे नेते समजले जातात. धनगर आरक्षणाचा मुद्दा हा गेले अनेक दिवस राज्यात तापलेला आहे, देशात तापलेला आहे आणि त्यामुळे धनगरांना आरक्षण मिळवून देण्यासाठी हा नेता जिंकणं खूप महत्त्वाचं आहे. पण त्यांचं जिंकणं हे देखील काही तितकंसं वाटते तितकं सोपं नाही आहे. आणि त्यामुळे या तीन नेत्यांचा जर आपण विचार केला तर त्यांची राजकीय कारकीर्द तर डावावर लागलेली आहेच, पण हनुमानानंतर जर हनुमान चाळीसा कोणी जास्त वेळ म्हटली असेल तर ती नवनीत राणांनी. नव अमरावतीमधून नवनीत राणा ज्या काही निवडणूक लढतायत त्यांना भाजपचं तिकीट मिळाल्यानंतर असं वाटलं होतं की जणू काही मी आता खासदार झाले आणि कदाचित केंद्रीय मंत्री होण्याचे स्वप्न देखील त्यांना पडू लागली होती. पण त्यांच्यासाठी देखील मुकाबला तितका सोपा नाही, कारण तिथून एका शिवसेने म्हणजे उद्धव ठाकरे गटाच्या एका शिवसेनेच्या उमेदवाराला ज्या पद्धतीत उभं करण्यात आलेलं आहे किंवा तो ज्या पद्धतीत प्रचारामध्ये त्यांनी सगळा मुद्दा जो तापवलेला आहे ते पाहिल्यानंतर ही जी काय निवडणूक आहे ती त्यांच्यासाठी तितकीशी सोपी नाही आहे. बघा, अमरावतीमध्ये प्रहारमधून जे बच्चू कडू आहेत त्यांनी तर नवनीत राणांचा अक्षरशः घाम काढलेला आहे. दिनेश बब यांना तिथे उभं करण्यात आलेले ते मूळचे शिवसेनेचे आहेत आणि त्यामुळे त्यांनी जी काय त्यांची जी लोकप्रियता आहे त्यामुळे नवनीत राणा यांचा पूर्णपणे जो काही हिरमोड आहे तो होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बुलढाण्यामध्ये जर आपण गेलो तर तिथे गद्दार विरुद्ध खुद्दार अशा पद्धतीचाच एक कॅम्पेन करण्यात आलेला आहे. तिथे रविकांत धुपकर हे शेतकऱ्यांचे जे नेते आहेत त्यांनी तिथे ही निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे आणि शेतकरी नेते आहेत ते प्रतापराव चिखलीकरांच्या प्रतापराव जाधवांचा ते पराभव करू शकतील का अशा पद्धतीची चर्चा देखील तिथे सुरू आहे. प्रतापराव जाधव हे विद्यमान खासदार आहेत आणि जर आपण पाहिलं तर बुलढाण्यातली ही जी गोष्ट आहे इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे किल्ला लढवत आहेत आणि त्यामुळे तिथली जी निवडणूक आहे ही तिरंगी होऊ शकते असं वातावरण आहे. बघा, यवतमाळ, वाशिम आणि वर्ध्यामध्ये जर आपण पाहिलं तर तिकडे देखील काटेकी टक्कर आहे. म्हणजे ही निवडणूक जसं निवडणूक व्हायच्या आधी युतीचे नेते म्हणत होते की नाही नाही दहाच्या दहा जागा आम्ही जिंकू, असं काहीही राहिलेलं नाही आहे. आणि त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला संपूर्ण राज्यात एकसष्ट टक्के मतदान झालेलं होतं. त्या मतदानाचा जो आकडा आहे हा निरुत्साही वातावरणामुळे म्हणा, प्रचंड उकाड्यामुळे म्हणा किंवा भाजपच्या बद्दलची जी अँटी इन्कम्बन्सी लाट आहे किंवा त्याच्याबद्दलची जी काही भावना आहे त्याच्यामुळे आत्ता भाजपच्या नेत्यांना म्हणजे इथे शिंदे फडणवीसांना आणि केंद्रात मोदी शाह यांना घाम फुटलेला आहे. या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर आत्तापर्यंत जे मतदान आहे ते परभणीत सर्वाधिक मतदान झालेलं आहे आणि ते आहे तेहतीस टक्के मतदान. हे एक वाजेपर्यंतची आकडेवारी जर आपण पाहिली तर आता परभणी हा जो मतदारसंघ आहे हा परभणी मतदारसंघ म्हणजे जणू काही जसं एक वांद्र्यामध्ये ठाकरेंचं निवासस्थान आहे तशीच अटॅचमेंट आणि तशीच आपुलकी जर ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल कुठे असेल तर ती राज्यामध्ये परभणीमध्ये आहे. आणि राज्यातल्या या परभणीमध्ये जर आपण पाहिलं तर तिथे जे काही वातावरण तयार झालेलं आहे त्या वातावरणाचा जर आपण मुकाबला करायचा म्हटला तर तिथल्या जे काही उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवारांचं पारडं हे खूपच जड दिसतंय. आणि हा परभणीचा जो गड आहे हा कशा पद्धतीत राखायचा, इथे संजय जाधव हे मुकाबला करणार आहेत आणि तो जो परभणीचा मुकाबला आहे हा महादेव जानकर विरुद्ध संजय जाधव असा मुकाबला होणार आहे. यवतमाळमध्ये देखील तितकीच चुरस आहे. यवतमाळच्या चुरशीबद्दल सांगायचं तर तिथे शिंदे गटाच्या जयश्री हेमंत पाटील या निवडणूक लढत आहेत आणि त्यांच्यासमोर संजय देशमुख आहेत. संजय देशमुख आणि म्हणजे इथे जो वाद आहे हा कुणबी आणि देशमुख असाही आहे. त्याचप्रमाणे बघा, या पूर्व या विदर्भामधल्या बऱ्याचशा मतदारसंघांमध्ये जातीची किनार देखील तितकीच मोठी आहे. म्हणजे जाती जातींमधलं जे काही समीकरण आहे ते देखील तितकंच मोठं आहे. जर आता आपण सगळ्यात महत्त्वाचा नेता जर आपण या सगळ्या आठ मतदारसंघांचा जर आपण विचार केला तर ते आहेत प्रकाश आंबेडकर. प्रकाश आंबेडकर हे अकोला मतदारसंघातून आत्तापर्यंत एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला खासदार झाले होते आणि एकोणीसशे नव्याण्णवला खासदार झाले होते. आता त्यांना खासदार होण्यासाठी खूपच पोषक वातावरण आहे. ते दहाव्यांदा अकोल्यामधून आपलं निवडणुकीमधलं राजयोग तपासून पाहत आहेत आणि जर ते जिंकून आले तर त्यांच्यासाठी एक वेगळा विषय असेल आणि एक वेगळं नेतृत्व ते राज्यात उभं करू शकतील. ते तर आहेच, पण त्याच्या खाली ते अधोरेखित करणं हा जो काय भाग आहे तो इथून होऊ शकतो. भाजपसाठी ही निवडणूक सोपी नाही याचे संकेत स्पष्टपणे मिळू शकलेले आहेत. उद्या पंतप्रधान कोल्हापूरला आहेत, म्हणजे जिथे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आई महालक्ष्मी, तिथून प्रचाराची रणधुमाळी ही रंगताना आपल्याला दिसणार आहे. पण याच आजच्या दुसऱ्या टप्प्यातून जे काही पंतप्रधान आणि त्यांच्या पाठीराख्यांच्या वाट्याला आलेलं आहे हे लोण आणखी किती पसरणार आणि विरोधक त्याचा खरंच फायदा उठवू शकणार का, या सगळ्या गोष्टीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि देशाचंही लक्ष लागलेलं आहे. कारण उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्र हा मोदींसाठी फेवरेट आहे. आपल्याला काय वाटतंय, दोन हजार एकोणीसमध्ये जे घडलं त्याची त्याच्यापेक्षा वेगळं किंवा त्याच्यापेक्षा आणखी काहीतरी भलतंच महाराष्ट्रात होईल असं आपल्याला वाटतंय का? मोदी विरुद्ध रागा म्हणजे नमो विरुद्ध रागा हा जो काही मुकाबला आहे हा आता लोकांनी हातात घेतलाय का? मोदींच्या बाबतीतलं जे काही यश आणि अपयश या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा ठोकताळा आता बांधता येणार नाही अशा टप्प्यावर आपण पोचलो आहोत का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपल्याला या निवडणुकांबद्दल काय वाटतंय हे देखील आपण आम्हाला कळवा. म्हणजे आत्तापर्यंत तेरा जागांवरच्या निवडणुका जवळपास मागे पडलेल्या आहेत. आता उरलेल्या पंचवी साधारण एक पस्तीस जागांवरच्या निवडणुका शिल्लक आहेत, त्याचे टप्पे पुढे आहेत, त्याच्यात काय होणार आहे ते देखील आम्ही आपल्याला सांगणार आहोत. आणि असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी मित्र हो, आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आपल्याला आश्वस्त करतो, आपण आम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला निराशा होणार नाही याची खात्री घेण्यासाठी मी आणि माझे सगळे सहकारी आम्ही दक्ष आहोत. आपण पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आमच्या दुसऱ्या व्हिडिओची प्रतीक्षा करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, तुम्ही तो शेवटपर्यंत पाहिला असेल तर आवर्जून लाईक करून शेअर करायला विसरू नका. समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपस्थित आहोत. आज सकाळी आपण ठाण्यातल्या कळीचा मुद्दा असलेल्या नरेश म्हस्के यांचा एक इंटरव्ह्यू केलेला आहे, तो देखील आपण पाहायला विसरू नका. इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. पुढच्या व्हिडिओपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.